नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fruitful recipes. आज आपण आलू पॅटीस बनवणार आहोत. पॅटीस बनवण्यासाठी इथे आपल्याला 4 ते 5 उकळलेले आलू आणि ब्रेड लागणार आहेत.
आधी आपल्याला आलूची भाजी बनवून घ्यायची आहे. तर इथे कढई तापलेली आहे. आता यामध्ये मी एक पळी तेल घालून घेत आहे. यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. तर मोहरी इथे छान तडतडली आहे. आता यामध्ये आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. कांदा तेलामध्ये छान आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा तेलामध्ये छान गुलाबी झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालून घ्यायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद आणि हे सगळं आपल्याला परतवून घ्यायचं आहे तेलामध्ये. आता यामध्ये आपल्याला स्मॅश केलेले आलू घालायचे आहेत. हे छान आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर पॅटीससाठी लागणारी आपली भाजी तयार आहे.
आता आपण पॅटीस बनवायला घेऊयात. तर इथे मी 2 ब्रेड घेतलेले आहेत. त्यानंतर एका ब्रेडला आलूची भाजी आपल्याला वरच्या साईडने लावून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आलूची भाजी पूर्ण ब्रेडला लावून घ्यायची आहे. त्यानंतर दुसरा ब्रेड यावर लावून घ्यायचा आहे.
आणि अशा पद्धतीने ट्रायंगल शेपमध्ये याला कट करून घ्यायचं आहे. पॅटीस कट केल्यानंतर असं दिसेल. तर अशाच प्रकारे मी राहिलेले पॅटीस करून घेणार आहे. तर इथे सगळे पॅटीस मी जे आहे ते करून घेतलेले आहेत. आता हे सगळे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. पॅटीस भाजण्यासाठी मी तवा तापवत ठेवला होता. आता तवाही छान गरम झालेला आहे. तर यावरती आपल्याला बटर घालून घ्यायचं आहे. खालच्या साईडने पॅटीस झाले की लगेच याला आपल्याला उलटून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे मी सगळे पॅटीस भाजून घेणार आहे. तर तयार आहेत इथे गरमागरम आलू पॅटीस. हे पॅटीस तुम्ही सकाळच्या चहाबरोबर किंवा संध्याकाळच्या चहाबरोबर सुद्धा एन्जॉय करू शकता. याला तुम्ही सॉस बरोबर खाऊ शकता, मुलांच्या डब्याला ब्रेकफास्ट म्हणून सुद्धा देऊ शकता. रेसिपी करायला खूप साधी आणि सोपी आहे. तर नक्की ही रेसिपी घरी करून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Fruitful recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा आणि मज्जा करा.